बॅकस्टेजला संदीपजी आलेले आहेत.
तू ओळखते का?
आता तुम्ही म्हणता हे कुठं भेटले गाड्या तुम्हाला? तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अंकिता आणि भारतीला घेऊन आपण निघालोय नगरला आरस बघायला. पहिल्यांदा कॅनेटिक चौक, नंतर स्वस्तिक चौक. इतकी गर्दी होती ना, कारण आरस बघायचा आज शेवटचा दिवस होता. पहिल्यांदा आपल्याला भेटला तो भाताचा प्रसाद, तो खाऊन नंतर भेटले आपल्याला फॉलोअर मित्र, त्यांना भेटलो, हाय बाय केलं, पोहोचलो माळीवाडा तरुण मंडळात. अंकिता पहिल्यांदाच आरस बघायला आली होती, त्याच्यामुळे तिला कच्ची दाबेली खाऊ घातली आणि खुश होत होती बरं का. आपण बी खाल्ली. ऑफिसमध्ये आलो, सगळ्यात महत्त्वाचं काम केलं का चिठ्ठीवर आहे ना नंबर लिहून दिला. म्हणलं चुकली तर याच्यावर फोन करायचा. ऐतिहासिक, पौराणिक, आधुनिक असे सगळ्याच प्रकारचे देखावे बघायला भेटले बरं का. जीवन देखावे पण हे बघता बघता पोटाला भूक लागत होती, त्याच्यामुळे मध्ये मध्ये काहीतरी खावं लागतं. शिवाय आयटम खाण्यात आला पण कधी नाही आलं खाण्यात आणि ते आवडलं बी नाही आपल्याला. मग अंकिता म्हणली मी याच्यात खेळू का, तिला त्याच्यात खेळायला सोडलं. सनी सकटेंनी ना जीवन देखावा साजरा केला आणि इतका भारी होता का मनाला भावला तो देखावा. नंतर पोहोचला आपण दिल्ली गेटच्या पुढं आणि रुपेश पसपुल यांनी अंगावर काटे उभा करणारा रोमहर्षक प्रसंग उभा केला होता आणि पब्लिकने बी इतकी साथ दिली. बॅकस्टेजला आपल्याला रील स्टार भेटले, त्यांच्याशी मस्तपैकी फोटोग्राफी केली. मित्रांनो व्हिडिओ बघायला फक्त नव्वद सेकंद लागत आहेत, पण बनवायला लय टाईम लागतो. मग त्याच्यामुळं थोडं आपल्याला सपोर्ट करा, फॉलो करा, लाईक करा. मग पुलाव खाल्ला, त्याच्यानंतर दूध पिलो. पोलीस आले का हे दुकान आता बंद करा, त्याच्यामुळे मग आपण पण आपला व्हिडिओ बंद करू. धन्यवाद मित्रांनो.